नव्हे, परवा दिवशी आरतीला गेलतो, मला बोलवलं ते बायकानी बायका कनी म्हाताऱ्या बायका म्हणल्या, अण्णा म्हणल्या तुम्ही कनी काटवट कणा घालायला लागते आणि चियापू चियापू घालायला लागते. भीत नाही म्हणलो मी, घालतो तिची बना म्हातारपण गाजवले तेव्हा आता मला येत नाही म्हणलो, ते घागरी बिगरी लय घुमिल्यात. मी बसलो खाली कनी त्या सात आठ जणी, शाली सखी पारी कोण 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 लय बऱ्याच जणी होत्या. ए पट्टीच्या खेळणाऱ्या होत्या त्या गणपतीला कनी सुट्टी दिली नव्हत्या. बसलो की आम्ही खाली, आया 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 आणि तिन्ही जे जे घुमाये चालू केलं का नाही काटवटकणा, मला धडकून धडकून मारलं आणि मला तिची भरा कनी डांबरीव काटवटकणा घालायला लावला. ईर्ष्याव घातला मी बावट मागे सारून, सुट्टी देतोय मी. मला वाटतंय कनी नको नको तिथं कनी खडे पोचले तर थांबलो नाही, रक्ताचं कनी असं चिकळायला उडल्या त्या. उठलो असं तोंड केलं का नाही मला काय झालेलंच नाही. आलो पाया बिया पडलो, जिंकलो तर मी सोडा खरं. घरात आलो सगळ्यांना म्हणलो बाई चिमटा घे आणि चाट चाट पाटावाटातलं का नाही तेवढं खडं काढ. तिची म्हणा बारीक आणि किरशेर का नाही कसा आता घुसली ती फाटीन, खरं सुट्टी देणार नाही. अरे आपल्याला येत नाही हो घालायला काटवट का ते. ओय वय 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 सुट्टी नाही, अशी गार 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 भुई चकरासारखे. मी भुईचकार तर ती भिंगरी, ती भिंगरी तर मी भुईचकार. सुट्टी दिली नव्हती मी. हा तिची बना पोरी पिंगा ग पोरी. <laughs>